नमस्कार. उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. प्रकरण आहे कोथरूडमधील दलित मुलींच्या संदर्भामधलं. या प्रकरणाला गेले 2-3 दिवस झालं विश्राम पडलाय, आराम पडलाय असं दिसून येत आहे. याचं कारण असं आहे की या मुलींनी जे कोथरूडमधील पोलिसांवरती आरोप केले होते त्या आरोपांमध्ये कुठलंही तथ्य आढळून आलेलं नाही. शिवाय उलटपक्षी या मुलींचा, या दलित मुलींचा आणि ह्या ज्या दोन सामाजिक कार्यकर्त्या होत्या श्वेता पाटील आणि परिक्रमा खुद, या दोघींचा खोटारडेपणा उघड होत चाललेला आहे. प्रकरण साधं सोपं सरळ होतं. छत्रपती संभाजीनगरवरून आलेली एक विवाहिता या मुलींकडे एक दिवस मुक्काम केला. तिच्या शोधात आल्यानंतर त्या मुलींच्या घरचा पत्ता ट्रेस झाला, तिथं त्यांची चौकशी झाली, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणून सुद्धा पोलिसांनी चौकशी केली आणि त्यांना सोडून दिलं. सरळ साधं प्रकरण होतं हे. मात्र त्या मुली घरी गेल्यानंतर त्यांनी ह्या दोन ज्या समाजसेविका आहेत असं म्हणतात स्वतःला, समाजसेविका श्वेता पाटील आणि परिक्रमा खुद, ह्या दोघींना फोन करून हे सगळं प्रकरण सांगितलं आणि या दोघींनी मिळून एक आखला, याचा सगळा कार्यक्रम प्रोग्राम आखला आणि आंदोलन छेडलं. पोलिसांवरती atrocity चा गुन्हा दाखल व्हावा याच्यासाठी फार मोठं आंदोलन CP ऑफिसपर्यंत केलं. याचे मुद्दे असे होते की या मुलींना मारहाण झाली, यांची तासनतास चौकशी केली, यांच्या घराची झाडाझडती घेतली, त्याच्यामध्ये फार त्यांच्या अंतर्वस्त्र असे अस्ताव्यस्त केली, जातीवाचक शिवीगाळ केली, तुम्ही या जातीच्या असाल तर तुम्ही असंच वागणार असंही म्हटलं गेलं, तुम्ही लेस्बियन असणार असंही म्हटलं गेलं, किंवा तुम्ही तुमच्या रूमवरती बाहेरून मुलांना आणणार असंही म्हटलं गेलं. असे आरोप पोलिसांवरती या दलित मुलींच्या मार्फत या दोन समाजसेविकांनी आरोप केले. आता हे जे आहेत ना श्वेता पाटील, ह्या मुळात हिंदू विरोधी आहेत आणि परिक्रमा खुद ह्या कबीर कला मंचाच्या कबीर कला मंचा शी कार्यरत आहेत. त्यांचा संबंध सचिन माळे आणि शीतल साठे यांच्याशी आहे. त्याच्यामुळे ह्या दोघींचा जो डाव आहे किंवा फोकस आहे हा केवळ हिंदू आणि मनुवादी फडणवीस सरकार यांच्यावरती आहे असं दिसून आलं. आता काय झालं माहिती आहे का, की ह्या प्रकरणातला खोटारडेपणा उघडकीस कसा आला, तर यांनी सांगितलं की त्या मुलींची चौकशी 7-8 तास झाली, पण मुळात त्या मुलींची चौकशी फक्त 3च तास झाली. या मुली संध्याकाळी त्या पोलीस स्टेशनमध्ये आल्या 3:30 वाजता वगैरे आणि त्यांना 6:30-7 वाजता सोडून दिलं. जशा त्या आतमध्ये गेल्या होत्या तशाच त्या बाहेर आल्या. CCTV कॅमेरामध्ये त्याचे फुटेज आहेत. बाहेर येताना त्या रडताना आल्या नाहीत किंवा त्यांना मारहाण झाली म्हणून त्या लंगडत आलेल्या नाहीत किंवा त्या तोंड लपवत सुद्धा आलेल्या नाहीत. त्याच्यामुळं त्यांच्यावरती आतमध्ये पोलीस स्टेशनमध्ये कुठलाही अन्याय अत्याचार झाला हे झाला आहे असं स्पष्ट होत नाही. दुसरं हे सांगितलं की ह्यांची 8-10 तासांनी रात्रभर चौकशी केली, हेही चुकीचं आहे. एवढी मोठी चौकशी झालीच नाही आहे. शिवीगाळ झाली हे पण काही खरं नाही आहे. आणि विशेष म्हणजे या मुलींनी ससून हॉस्पिटलमध्ये मारहाण झाली त्याच्यासाठी ससून हॉस्पिटलचा रिपोर्ट मागवला. तिथं त्यांच्या सगळ्या चौकशा झाल्या, त्यांच्या सगळ्या तपासण्या झाल्या. त्या तपासण्यांमध्ये सुद्धा ह्या मुलींना कुठेही 5 बोटं लागल्याचं आढळून आलेलं नाही. ही तपासणी ही या मुलींनीच केलेली आहे, लक्षात ठेवा. ही काही पोलिसांनी तपासणी केलेली नाही. त्याच्यामुळे त्यांच्या अंगावर कुठं मारल्याची खून वगैरे किंवा व्रण असं काही दिसून आलेलं नाही. त्यामुळे त्यांना मारहाण झालेली नाही हे स्पष्ट झालेलं आहे. आता या प्रकरणामध्ये कुठल्याही चौकशा न करता तातडीने लाईव्ह आलेले किंवा तातडीने ज्यांनी बातम्या दिल्या, तातडीने जे पुढे आले ते म्हणजे निखिल वागळे, त्यानंतर मुक्ता कदम, त्यानंतर आणखी एक कदम आहे प्रशांत कदम, त्यानंतर आशिष जाधव, विलास बडे यांनी त्या इतक्या तातडीने पोखरकर, अभिव्यक्तीचे पोखरकर यांनी या इतक्या तातडीने बातम्या दिल्या होत्या. निरंजन टकले हे एक सुद्धा माझं नाव फार पुढचं नाव आहे. या सगळ्यांनी तातडीने येऊन जे मीडियावरती चित्र उभं केलं होतं या प्रकरणासंदर्भातलं आणि हे मुलींवरती हे पोलीस किती अन्याय अत्याचार करतात किंवा या जातीवरती किती अन्याय अत्याचार होतो हे ह्यांनी असं एकदम रंगून रंगून सांगितलं होतं. ते मात्र आता गेले 3 दिवस झालं या प्रकरणाबद्दल कुठेही वाच्यता करताना दिसत नाहीत. तर संभाजी कदम उपायुक्त आहेत, यांनी सांगितलं की या प्रकरणामध्ये कुठलंही तथ्य आढळून आलेलं नाही. हे जे मुलींनी आरोप केले हे आरोप निव्वळ खोटे आहेत असंही आढळून आलेलं आहे. ज्या प्रेमा पाटील उपनिरीक्षक आहेत त्यांनी मारहाण केली असं सांगितलं जातं, मात्र प्रेमा पाटील ह्या या पथकातही नव्हत्या, या त्यांच्या घरीही गेल्या नाहीत आणि या तिथं उपस्थित सुद्धा नव्हत्या, इथपर्यंत ते आलेलं आहे. त्यामुळं प्रेमा पाटील ज्या पोलीस निरीक्षक आहेत त्यांच्यावरती जे यांनी सांगितलं होतं की त्या पण याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, पण त्यासुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व नव्हत्या, हे सुद्धा उघड झालेलं आहे. आता याच्यामध्ये काय झालं माहिती आहे की मनुवादी सरकार, ब्राह्मणांचं सरकार, फडणवीसांचं सरकार आणि हिंदुत्ववादी सरकार आणि या सरकारमध्ये आमच्या जातीचा किती छळ होतो, आम्हाला न्याय मिळत नाही हे दाखवून द्यायचा खूप मोठा प्रयत्न यातून करण्यात आला, मात्र त्यातून काहीही निष्पन्न झालेलं नाही, हेही तेवढंच सत्य आहे. आणि या प्रकरणातला खोटारडेपणा आता पुढे यायला लागलेला आहे. यापुढे मात्र पोलीस प्रशासनाने ह्या ज्या दोन मुली आहेत ह्या हिंदू विरोधी आहेतच, कोणत्या श्वेता पाटील सामाजिक कार्यकर्त्या, समाजसेविका, त्यांना काय म्हणा आता, आणि ही जी परिक्रमा खोत यांची कसून चौकशी करावी आणि यांनी हे का रचलं कट आणि कारस्थान पोलिसांविरुद्ध, त्याची माहितीसुद्धा समाजापर्यंत पोहोचायला हवी, जेणेकरून पुढे आता हेच प्रकरण जर पोलिसांच्या संदर्भात होतं म्हणून थोडं थांबलं तरी, पण एखाद्या सर्वसामान्य माणसावरती जर हे atrocity चा गुन्हा दाखल केला असता तर त्यांना दाखल करून घ्यावा लागला असता आणि त्यांना अटकही करावी लागली असती. ज्याच्यावरती सर्वसामान्य माणसांवरती असे कित्येक atrocity चे गुन्हे हे कोणत्याही सबूतविना दाखल झालेले आहेत आणि असे कित्येक atrocity च्या गुन्ह्याखाली लोक तुरुंगात कारावास भोगत आहेत, हेही लक्षात ठेवायला पाहिजे. या प्रकरणामध्ये पोलिसांवरती सुद्धा नामुष्की ओढावली, पोलीस प्रशासनावरती नामुष्की ओढावली, पोलिसांची सुद्धा बदनामी झाली.
पोलिसांना सुद्धा त्रास झाला, पोलिसांना सुद्धा टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला या प्रकरणामध्ये. त्यामुळं या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला हवी, जेणेकरून पुढं सर्वसामान्य माणसांना सुद्धा ॲट्रॉसिटीचा त्रास होणार नाही, याचीही काळजी घेतली गेली पाहिजे.